कृष्णा नदीच्या पुलावरून उडी मारण्याची परंपरा अबाधित, नदीकाठच्या युवकांमध्ये उत्साह. सांगलीच्या कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ झाल्यामुळे नदीकाठी पोहणाऱ्यांची गर्दी वाढत आहे. आयर्विन पुलावरून उड्या मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. आज सकाळी पोहायला गेलेल्या तरुणांनी आपली हौस पूर्ण करून घेतली. सांगलीत गेल्या 2-3 दिवसांपासून पावसाचा मुक्काम आहे. धरण क्षेत्रात सुद्धा जोरदार पाऊस असल्याने पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी 27 फुटांवर आहे. काल आणि आज पुलावरून नदीपात्रात उड्या घेतल्या आणि यावेळी नदीकाठी आलेल्या नागरिकांनी सर्व चित्रण आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये सकाळी पट्टीचे पोहणारे रोज नदीमध्ये पोहत असतात. त्यातच कृष्णा नदीमध्ये पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्याने उड्या मारून या पाण्याचा आनंद तरुणांनी घेतलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.